एक नंबर, अगदी मनापासून धन्यवाद. खरंच इतकं सकाळपासून वाट बघत होतो तुमची.
मी काल लोणंदला ज्यांच्या घरी थांबलो होतो त्याने निघताना मला जबरदस्ती दोन चपात्या दिल्या होत्या. त्याच दोन चपात्या आणि चार वडे घेतलेत मी आत्ता. ते चटणीसोबत लावल्यामुळे जरा तेल झालंय पण. आणि तरड गावाच्या बाहेर आहे मी आता. हे खातो पहिले आणि मग पुढचं पुढे.
एवढी धूळ उडते इथे, ती पण पूर्ण सिमेंटची. आणि पालखीमुळे एवढ्या जास्त गाड्या येतात, ट्रक पण जातात, त्यातच खातोय. झोपायला तर ही जागा शोधली आहे मी तात्पुरती. चार्जिंग पण आता सात पर्सेंट आहे. बघू काय होतं.
सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि सगळे वारकरी चालू लागलेले आहेत. पाऊस पडला रात्रभर, त्याचा एक फायदा झाला आहे की सिमेंट उडायला नाही. पण हे जरा भिजलं, पाय भिजले माझे. ठीक आहे, चलताय, आवरतो. इकडचे पण सगळे गेले झोपलेले बाजूचे माझ्या. चला चला, बिगी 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 उठतो, आवरतो आणि जातो बाबा, परत पळतो पुढे. माऊली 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 माऊली. धक्का नका ना देऊ काका. सकाळचे सात वाजून एकवीस मिनिटं झालेली आहेत आणि आंघोळ जस्ट झालेली आहे माझी इथे. आता चला पटपट पटपट.
नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी ajit Thorbole, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. विठाला विठाला. आळंदी ते पंढरपूर payi wari दिवस दहावा, वर्ष चौथे आणि आज माऊलींची पालखी जाते फलटणला. चला.
रात्री जरा पावसाने गैरसोय झालीच, पण सकाळी आंघोळ वगैरे झाली व्यवस्थित, बरं वाटतंय. पण तेवढ्यामुळे एवढा मागे राहिलो, दीडशे नंबर पर्यंत पोहोचलो मी माऊलींचा रथ बघून सुद्धा. पण <laughs> माऊलींचा रथ दिसतोय का तुम्हाला? कुठे गेला रे? दिसतोय का तो? <laughs> माऊलींचा विसावा आहे आता. काय आहे? अं, नाव सांगतो तुम्हाला, नाव सांगतो. हा, हे आहे काळज. इथं माऊलींची पालखी विसावायला थांबलेली आहे आता. वेळ आहे सकाळचे आठ वाजून पंधरा मिनिटे. हे आहे श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान काळज. हा, भरपूर चालायचं आज पण. काहीतरी खायला पाहिजे बाई, शोधूया शोधूया. कोई खाने को है क्या इधर दुकान कुछ? वडापाव वडापाव. आणि माऊलींचे अश्व निघालेले आहेत, याचा अर्थ माऊलींची पालखी सुद्धा रथात आली असणार आहे. दर्शन घे दर्शन. चला आपण पुढे जाऊन बसूया जरा. माऊलींच्या नगाऱ्याचं पण दर्शन झालेलं आहे. आता बसतो साईडला जाऊन कुठेतरी. सरकाव मावशी थोडस, आता बसतो साईडला.
हम्म हम्म नवविवाहित दाम्पत्य आलेलं आहे वारीला. ते बघा आजोबा, आजोबा खुश आहेत, आजोबा खुश आहेत आपल्या मोबाईलमध्ये आणि आपल्या आनंदामध्ये.
मी मगाशी बोलता बोलता चुकून वडापाव बोललो आणि शेवटी वडापावच वाटायला आला खायचा. तेल, तेलाचा प्रॉब्लेम आहे रे. तेल म्हणजे खूप टाकतात. हा पेट्रोल पंप आहे, उन्हामध्ये बसून खातो मस्त. दिसतोय का ऊन? हम्म? कोवळ्या उन्हामध्ये सूर्यकिरणापासून डी व्हिटॅमिन आणि तेलकट वड्यापासून ई व्हिटॅमिन, असे दोन्ही व्हिटॅमिन घेतो. वडापाव खातो, वडापाव. एक गोष्ट जरा आश्चर्यकारक आणि थोडीशी खेदजनक आहे माझ्यासाठी, ती अशी की ही जी मंडळी तुम्ही बघताय ही म्हणजे काय हीच नाही, अशी बरीच आहेत. उदाहरणार्थ ते सापडले आता नेमके. हे काय करतात, शहरातून येतात मुंबई पुण्यातून आणि बसने येतात, ए सी बसने. जिथे तो त्यांना वाटतं की आता फोटो बिटो चांगले काढता येतील अशा ठिकाणी बस थांबवतात. मग ते माऊलींचे, विठ्ठलाचे छोट्या मूर्त्या, तुळशी, मेकअप वगैरे सगळं करून रेडी असतात. बस थांबली की पटापट उतरायचं, मस्त मस्त फोटो व्हिडिओ घ्यायचे. व्हिडिओसाठी थोडंसं दान पुण्य करायचं, म्हणजे तेच लाडू वाट, पाण्याची बाटली वाट, काहीतरी बस, आणि दाखवायचं.
कालांतराने ह्याचा खूप मोठा दुष्परिणाम होणार आहे असं मला खात्रीशीर वाटायला लागलंय. तो कसं ते सांगतो तुम्हाला मी. रस्त्याच्या एका बाजूने सगळ्या दिंड्यांच्या गाड्या, हॉटेल धंद्यावाल्यांच्या गाड्या जात आहेत आणि एका बाजूने सगळ्या दिंड्या जात आहेत सावकाश. सकाळचे आताशी दहाच वाजलेत, पण ऊन पोळतंय थोडंसं. ठीक आहे, कभी खुशी कभी गम, ताराराम पम पम. चला चला. हे बघा आणखी एक तशीच एसी बस. काय आता बोलायला नको, साईडला जाऊन बोलूया. ए देवा देवा, पाऊस म्हणून थोडासा पड रे पड रे पड रे पाण्या पड रे पाण्या पड पाणी पाणी पड पाणी पाणी. हे काय काहीतरी आहे, पाय गाडी गाडी आहे, गाडी फिरवतात पायावर, म्हणजे पाय जरा बरा होतो असं वाटतंय. I don't know, let's go. ते बघा अजून एक बस, ते जे मगाशी म्हटलं ना मी, ते तुम्हाला सांगतोच मी काय आता लय झालं आता. हा गर्दी म्हणजे वाटप, वाटप म्हणजे राडा, राडा म्हणजे चला. आणि भर उन्हामध्ये माऊलींचा दुपारचा विसावा सुरू झालेला आहे. हा एवढं कडक ऊन आहे, तिथे दिसतायत ना माणसं बसलेली, ती उन्हात जेवतायत आणि खूप लोक उन्हातच जेवायला बसलेली आहेत. आणि मेन प्रॉब्लेम असा झालाय की मगातपासून जागा शोधत शोधत मी खूप पुढे आलोय, कुठेच जागा नाहीये. आणि दुर्दैवाने हा दुपारचा विसावा आहे जेवणाचा, म्हणजे इथे कमीत कमी एक दीड तास तर थांबायची असते पालखी. आणि लिटरली एक दगड छोटासा दिसला मला ह्यांच्या बाजूला, त्या दगडाला फक्त डोक्याला फक्त सावली लागेल इतकीच सावली आहे. आणि सगळे सगळ्यांनी ऑक्युपाईड केलेलं आहे ऑलरेडी. हवा येते तेवढं जरा जीवात जीव आलाय. टेकून बसायचं म्हटलं तरी पण रिस्कीच आहे. हा आराम मिळणार नाही ह्याने पाठीला. स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतो कोण कोण कसं कसं झोपलंय ते. काही आजोबा झोपलेले आहेत, त्यांचा चष्मा दिसला होता मला कुठेतरी. हा हा चष्मा, टाळ. ह्यांच्यापैकी बरेच जण असे आहेत जे एकमेकांना ओळखत पण नाही आहेत बरं का. जागा मिळाली झोपले.
तुम्हाला एकर कितने गत?
आता गेल्या वर्षी गेल्या वर्षी दीड एकर निघलं होतं बरं का, एक्याऐंशी एक्याऐंशी हजाराची निघली होती. दीड एकराला रान कमी होतं. ते म्हणतात होय, हे म्हणतात मामा म्हणतात एकराला तूर किती निघती, होय हे मामा म्हणतात एकराला तूर किती निघती, किती केवढ्याची
ल- एकराला लाखाची होती ना चांगली जर आली तर.
मोती झाली आमच्या रानामसाची हातीची दोन दोन परत दर नाही तरी एक्याऐंशी हजार झाले दीड एकराला. हा एक्याऐंशी हजार म्हणजे काय चेष्टा आहे का काय?
मामाला.
लाख कसं होत्या एकरात? लाख म्हणलं तर कोणी तूर पिरीन सोपं पीक काढीन. होय, लाख रुपये तुरीला म्हणलं तर एकरात तुरी म्हणलं तर कोणी तुरीच पीक काढीत बसन कांदा सोडून.
आणि कुठे पण तुम्हाला सांगू का, वारीत तुम्ही कुठे पण, हा हवा आली, हा हवा आली, हवा आली. वारीत तुम्ही कुठे पण चालत असाल आणि तुम्हाला असं लांबून दिसलं की अरे तिकडे जागा चांगली दिसते, तिकडे गेलात ना तुम्हाला एक हजार एक टक्का बायकाच दिसणार. कुठेही जा, प्रीमियम सीट्स जे असतात ना त्या सगळ्या always occupied by woman only. किंवा जाऊ दे, काय बोलत नाही, हवा खातो थोडा वेळ यार. विसावा असाच उन्हातच जाणार आहे माझा आजचा. फलटण कधी आणा. हा आता थोडं फ्रेश वाटतंय. बायकांची बडबड काय थांबलीच नाही यार. थोडं आता निघालो तेव्हा सावली पडायला लागली, वाटलं अजून एक तास बसायला पाहिजे, पण ठीक आहे, थोडं रिलॅक्स आणि फ्रेश तर वाटतंय आता. हा हा चला आता पुढच्या, आता स्टॉप टू स्टॉप, आता पुढच्या थांब्याला जाऊन थांबायचं. यार काय गंमत आहे राव, थोडं बरं वाटतंय बोलेपर्यंत माऊलीचा पुढचा विसावा आला पण. <laughs> आणि ग्रामपंचायत वडजल इथे माऊलींच्या पादुका विसाव्यासाठी आलेले आहेत. वेळ आहे दुपारचे दोन वाजून पन्नास मिनिटे. वडजल ग्रामपंचायत रस्त्याच्या दुतर्फा गर्दी, लोकांना रथ दिसला की रथाच्या मागे थांबले, रथाच्या रथाच्या मागे धावले. त्यांना माहितीच नाही की माऊलींच्या पादुका विश्रामगृहात गेलेले. नंतर कळालं की तिकडे धावले. हा साईडला यार लय आती ऊन झालंय, आती आती तिथे माती देवा, लक्षात ठेवा, ऊन लय केलंय सो देवा. आणि मंडळी आता दुपारचे चार वाजलेले आहेत आणि मी ह्याच जागेवर आहे ज्या जागेवर मी मागच्या वर्षी बसलो होतो तेव्हा सगळं रिकामं होतं, मी एकटाच बसलो होतो. आज मी रथाच्या थोडासा पुढे आल्यामुळे हे सगळं ब-, रिकामं झालं. <laughs> बोले परत रिकामं झालं, इकडे आहे भरलेला. तर भरपूर माणसं विसावायला थांबतात झाडाखाली, हे मस्त आहे. ओ शी सॉरी, हा हे घर आणि काहीतरी आहे, पण मस्त वाटतं इथे बसायला. माऊलींची पालखी थोड्या पुढ थोड्या वेळापूर्वीच पुढे गेलेली. जातो आ, मस्त वाटतं, लालच येते इथे बसायची, झोपायची. नो लालच, मोह माया त्याग से परे हमको जाना है बरे. ही दिंडी एकशे शेहेचाळीस विश्रांती करते. चला रामकृष्ण हरी गणपती बाप्पा मोरया. चला चला चला, कुठं पोचले दिंडी, कुठं पोचले, किधर जाने का है भाई, हमको कोई बताओ कौन सा दिंडी है? दिंडी नंबर एक्क्याऐंशी आहे ही, लय पुढे जायचे. चलो. हा हा पट्टा मला लय आवडतो, एकदम मोठे रस्ते आणि आहा हा मोकळा भाळ, पंढरीची वाट चालू लागली दरवळ. <laughs> शब्द मला तर येत नाहीत, मला फक्त ट्यून माहिती आहे, ट्यून. यार हे असलं लालवाला लय आवडतं यार मला, पण ना ह्यांचं इकडून घ्यायची भीती वाटते जरा मला. काहीतरी केमिकल टाकून लाल करतात नाही का, व्हिडिओ येतो जास्त साखर काहीतरी, म्हणून लहानपणापासून आवडतं मला हे लालवाला. हा अभी क्या ही करे, मोह माया से दूर. <laughs> आणि अशा प्रकारे माऊलींचं फलटण नगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि उत्साहवर्धक वातावरण माऊलींच्या घोषामध्ये. फलटणमध्ये आल्यावर पण बरेच लोक भेटतात, पण जसं आत आलो की रस्ता बारीक होऊन जात, बारीक बारीक अरुंद होत जातो आणि मग त्याच्यामध्ये मला मग त्यांच्याशी बोलता येत नाही व्यवस्थित. सो लांबूनच मी हाय हॅलो करतो. <laughs> सॉरी फलटणकरातले, ज्यांना मी भेटून पण बोलू शकलो नाही. फलटणच्या वेशीवर वेस ओलांडलेली आहे ऑलरेडी. किती वेळा वेस ओलांडायचे, आरामाचा किती फरक पडतो. आता मगाशी दोनदा आराम केला प्रॉपर, त्याच्यामुळे फलटणच्या आतमध्ये येऊन सुद्धा अंगात आता जोश आला, जोश, अजून पळू शकतो. <laughs> फलटण फलटण फलटण, हा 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 फलटण. सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. वा वा वा, एक ज्याला सुखाची तळमळ आहे त्याने एकदा पंढरीला जायलाच पाहिजे, असंच सांगतायत नामदेव महाराज. हा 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 हा, मला तर तळमळ खूप आहे बाबा.
एक नंबर, अगदी मनापासून धन्यवाद. खरंच इतकं सकाळपासून वाट बघत होतो तुमची. गेल्या वर्षापासून आम्ही तुम्हाला फॉलो करतोय. माझा मुलगा, मी, माझे मिस्टर, आम्ही सगळे आतुरतेने तुमची वाट पाहतोय आणि तुम्ही विठ्ठलाच्या रूपात अगदी कटेवर हात ठेवून उभे राहिलात. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. मी शब्द सांगू नयेत.
मी नेहमी बोलतो, ज्यांना खरंच मनापासून वाटतं ना मी भेटावं त्यांनाच मी भेटतो. आणि त्यांची प्रतिक्रिया ऐकलं मला कळलं की त्यांनी खूप मनापासून असं विश केलं होतं की यार एकदा भेटू दे, आणि त्यांना भे- भेटलो मी. एक मिनटं जरी मी पुढे पाठी झालो असतो तरी भेटलो नसतो कधीच त्यांना. पण योगायोग तेच, मी म्हटलं एक वेळ माऊली तुम्हाला शंभर टक्के भेटते, पण मी नाही भेटणार. धन्यवाद तुमच्या सर्वांचे. आणि ह्या फलटणमधल्याच आहे, त्यांचा भजनी मंडळ, या मुलं अभंग वगैरे गातात. माझं हेच म्हणणं आहे की यार कुठल्या का पद्धतीने होईना मुलांपर्यंत हे आपली संस्कृती जाऊ द्या, मुलं अभंग गाऊ द्या, वारी चालू द्या. हेच मी तुम्हाला सांगणार आहे, सांगतो थोड्या वेळाने, थांबा थांबा. आत्ता हे लोक भेटले म्हणून मी तो सकाळचा मुद्दा जो विसरलो होतो आता कंटिन्यू करतो. जी गाड्यांमधून जी माणसं येतात त्यांच्याबद्दल आहे की याने काय होतं, जी मान आपल्या वयाची तरुण मंडळी आहेत किंवा थोडी वयस्कर आहेत, जे आपल्या मुलांना नातवांना घेऊन येत आहेत वारीमध्ये, ते येत आहेत आणि काय करतात की तेवढ्यापुरतं थांबवून एक फोटो वगैरे काढतात आणि हसत हसत घरी जातात. ओके, पण ही जी पुढची पिढी आहे, जी लहान मुलं जी आत्ता बघतायत की आपण वारी वारी नावाचा काहीतरी प्रकार असतो, त्यावेळेस आपण जायचं असतं, सफेद कपड्यामधली माणसं दिसतात, त्यांच्यासोबत जाऊन आपण फोटो काढायचा असतो, तर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी हेच प्रतिबिंब तयार होईल की वारी म्हणजे काय, अरे नाही का ते पांढऱ्या कपड्याची माणसं जातात, आपण फोटो काढतो, ते ते वारी, असंच त्यांच्या मनामध्ये होत जाईल. वारी म्हणजेच वारीत चालायचं पण असतं, वारीमध्ये भजन अभंग गायचे असतात, हे त्यांना कळणारच नाही. काही वर्षांनी मग असं होईल, दहा वीस वर्षांनी, की ही मुलं जेव्हा मोठी होतील तेव्हा मग वारीला जायचं म्हणजे काय की कुठेतरी जाऊन फोटो काढायचे, आणि जे फक्त आळंदी पंढरपूरमध्ये जे शिक्षण संस्थेतले मुलं आहेत, वारकरी शिक्षण संस्थेतले, तेच फक्त वारी करतील आणि हे फक्त जाऊन थांबून सेल्फी वगैरे काढतील. असा खूप दूरगामी परिणाम सांगतो मी, म्हणजे हे तर एक पर्सेंट आहे त्यातला, अजून खूप वेगळे वेगळे परिणाम होऊ शकतात. म्हणून माझी रि विनंती आहे सगळ्यांना की जे वारीत येतात पालक आपल्या पाल पाल्यांना घेऊन किंवा आजी आजोबा येतात आपल्या नातवंडांना घेऊन, त्यांना वारी चालवायला द्या, त्यांना चालू द्या, त्यांना विठ्ठल विठ्ठल बोलू द्या. थोडे पाय दुखतील एक दिवस, तुम्ही काळजी घ्या ना, पण वारी विसरून जाईल असा मला संशय येतो, मग म्हणजे भीती वाटते. म्हणून हेच मला सकाळपासून सांगायचं होतं. आणि आत्ता जेव्हा ही मंडळी भेटली तर त्यांचं भजनी मंडळ पण आहे आणि त्यांच्या मुलांनी अभंग पण गायले, त्यांचा कोणी इंटरव्ह्यू घेतला वगैरे वगैरे जे काही. बट ॲट the end काय, even they are studying in English medium, they know bhajan, म्हणजे त्यांना येतंय, म्हणजे हे हे अपेक्षित आहे मला, फक्त हेच सांगायचं होतं. आणि फलटणमध्ये पोहोचलेलो आहोत आपण. आजचा व्हिडिओ इथे संपूया, उद्या आपल्याला फलटणहून जायचं आहे पुढे. <laughs> जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.